नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील लोकशाहीर वामनदादा कर्डक कला अकादमी अंबाजोगाई यांच्या वतीने महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 102व्या जयंतीनिमित्त वामनदादा यांच्या सहवासातील मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सत्कार आणि यवतमाळ येथील सुप्रसिद्ध कवी गायक मनोज राजा गोसावी आणि धम्मदीक्षा वाहुळे यांचा भीमगीत गायन कार्यक्रम रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, नगर परिषद कार्यालय परिसर, अंबाजोगाई येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ललिताताई घोडके, वामनदादा कर्डक यांची लेक या होत्या. तर यावेळी डॉक्टर प्रोफेसर MD Ingole, आंबेडकरवादी हिंदी लेखक व वामनदादा कर्डक यांच्या गीतांचे अभ्यासक प्राध्यापक दीपक जमदाडे बुलढाणा या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी केले.
त्याच्यानंतर दादा त्याच्यावर गाणं लिहिलेलं होतं आणि बंधू शिपाया दे रे दे रुपया गाणं अत्यंत मंत्रमुग्ध असं झालो. हे चळवळीचं चांगलं अशा पद्धतीचं एक साक्षीदार आंबेजोगाईमध्ये कसं काय लपून राहिला हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. या तमाम लोकांच्या वतीनं मी अशी विनंती करणार आहे की ललिताताई घोडकेनं आपलं संघर्षमय असणारं सगळं जीवन, आत्मचरित्र आपण लिहून काढावं. मी त्यामुळे काल असं म्हणालो की त्याला प्रस्तावना मी लिहिणार आहे. काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात.
याप्रसंगी मनोज राजा गोसावी यवतमाळ यांना सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव घोडके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2024 सालचा लोककवी वामनदादा कर्डक पुरस्कार आणि प्राध्यापक डॉक्टर सागर जाधव यवतमाळ, संपादक व प्रकाशक वामनदादा कर्डक समग्र वाङ्मय खंड 1 ते 16 यांना आयु देवदास भाऊ सोनवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2024 सालचा लोककवी वामनदादा कर्डक पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच प्राध्यापक गौतम गायकवाड लिखित लोककवी वामनदादा कर्डक यांच्या गीतातील महान स्त्री पुरुष व्यक्तिरेखा पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात वंदन माणसाला या जगन बापू सरवदे यांनी सादर केलेल्या स्वागत गीताने झाली. सत्काराला उत्तर देताना प्राध्यापक डॉक्टर सागर जाधव यवतमाळ म्हणाले की वामनदादांनी आयुष्यभर महामानव बाबासाहेबांच्या विचारांचा जागर, प्रचार व प्रसार केला. तसेच त्यांनी यावेळी अधिक बोलताना माहिती दिली.
या परिसराचे वामनदादा कर्डक म्हणून ओळखलं जायचं, अशा आदरणीय देवदास भाऊ सोनवणे यांच्या नावाचा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्हाला पुरस्कार दिला.
मला आत्ताच जगन सरोदे साहेबांनी सोनवणे साहेबांचा संगर नावाचा जो काव्यसंग्रह आहे तो देखील भेट दिलेला आहे. या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतो आहे, या कार्यक्रमाचं माझ्या दृष्टीनं जे मुख्य आकर्षण आहे हे वामनदादांच्या लेकीचं या ठिकाणी अध्यक्ष असणं आणि हे माझ्या दृष्टीनं जास्त महत्त्वाचं आहे. वामनदादांची लहानशी लेक मीरा जेव्हा लहानपणीच मरण पावली, ती जर हयात असती तर ती या ठिकाणी असती. मीरा नसली तरी काही हरकत नाही, मीराची जागा अगदी त्या मावशी शांताबाई कर्डकांच्या सख्ख्या बहिणीची सुगंधाताईंची ही लेक या ठिकाणी आहे, ललिताताई घोडके. आणि हे माझ्या दृष्टीनं की आपल्या वडिलांच्या बाबतीमध्ये काय चाललं आहे, खरं म्हणजे आपल्या घरातलं बापन आपल्या बापाचं कौतुक आम्ही लोकांच्या तोंडून काय ऐकायचं ते सगळं आम्ही अनुभवलेलं आहे. परंतु
अध्यक्षीय समारोप करताना ललिताताई घोडके यांनी आपण दादांची लेक आहोत असे सांगून एका चालत्या बोलत्या विद्यापीठात आपली जडणघडण झाल्याचे नमूद करून ललिताताई यांनी दादांच्या अनेक आठवणी कथन केल्या.
खरं म्हणजे आज वामनदादांचं कौतुक ऐकून माहेरात आल्यासारखं वाटते. हे माझं सासर आहे, परंतु आज माहेराचा अनुभव येत आहे. भलेही मला यांच्यासारखं मांडता येत नसेल, बोलता येत नसेल, यांच्यासारखे लिखाण करता येत नसेल, पण जसं समजलं की वामनदादांची जयंती आहे आणि तुम्हाला अध्यक्ष केलेलं आहे, जगांचा मला फोन आला, त्या क्षणाला मी पेन हातात घेतला आणि माझ्या आठवणींना उजाळा देत राहिले. कारण संसाराच्या गाड्यामध्ये कधी असं वाटलंच नव्हतं की दादांवर बोलावं लागेल. ते सगळ्यांचे दादा होते, पण आम्ही त्यांना काका म्हणायचो. ते माझ्या सख्या मोठ्या मावशीचे मिस्टर होते.
यावेळी बळीराम उपाडे, महादेव भालेराव, कुमारी भुतकर, प्राध्यापक रमेश सरवदे, कुमारी सरकटे, श्वेतम इंगळे, अमोल तरकशे, डॉक्टर MH Kamble यांनी दादांची विविध गीते सादर केली. यानंतर मनोज राजा गोसावी यवतमाळ आणि धम्मदीक्षा वावळे यांनी मी बुद्ध गयेचा वारा, रमा तू मला क्षमा कर, नीच नीतीचा कापू गळा, वादळ वारा यासारख्या एकापेक्षा एक सरस जोशपूर्ण प्रबोधनपर गीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
पण मी माझ्या वामनदादाविषयी सांगताना लिहितोय काय, ए यूं तो आंबेडकरी मिशन में शायर बहुत है, लेकिन Vaman dada जैसा शायर नहीं कोई.
लेकिन Vaman dada जैसा शायर नहीं कोई.
आणि म्हणून हे वामनदादा चरणी त्यांचंच गीत मी सादर करत आहे. अरे बोधी गयेचा मी शीतल शीतल वारा वारा, क्या बात है. आहा. बोधिगयेचा, त्या बोधिगयेचा मी शीतल शीतल वारा वारा, बोधिगयेचा मी
शीतल शीतल वारा वारा, बोधिगयेचा शीतल शीतल वारा वारा.
बोधिगयेचा, त्या बोधिगयेचा मी शीतल शीतल वारा वारा, करुणा गंध पेरणारा सारा,
करुणा गंध पेरणारा वारा, करुणा गंध पेरणारा.
या प्रसंगी दादांच्या सहवासातील स्थानिक कलावंत जगन सरवदे, DN Acharya, Balbhim Tarkashe, Shahir Gautam Sarvade तसेच परिवर्तनवादी चळवळीतील लेखक प्राध्यापक गौतम गायकवाड यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आपण सर्वांना महाराष्ट्रभर नव्हे देशभरामध्ये वामनदादांचं नाव गीतांच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे. मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, महाराष्ट्र असेल, सर्वदूर जिथे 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 असं गाव नाही जिथं वामनदादाचं नाव नाही, अशा पद्धतीचं ब्रीद वामनदादाच्या संदर्भानं बोलल्या जातं. वामनदादाचं मी किशोर वयात असताना वामनदादाची गीतं लहान असताना गायचो. आंबेडकरी शाहीर, लोकविद्यापीठ, आंबेडकरी कवी गायक गीतकारांचा कुलगुरू, आंबेडकरी प्रतिभा का महाकवी, माझा ग्रंथ जो शीर्षक ज्याचा आहे मराठवाडा के आंबेडकरी जलसाकार, हा दुसरा ग्रंथ आहे. भीमसेनानी, अशा वेगवेगळ्या उपमानी वामनदादांना संबोधित साहित्यिकांनी केलेला आहे.
या कार्यक्रमात विशेष आकर्षण म्हणजे धम्मदीक्षा वावळे यांनी मी बुद्ध गयेचा वारा रमा तू मला क्षमा कर, नीच नीतीचा कापू गळा वादळ वारा यासारख्या एकापेक्षा एक सरस जोशपूर्ण प्रबोधनपर गीत गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली.
क्या बात, ओ.
क्या बात. बहुत अच्छे. सोनू दादा के लिए एक बार जोरदार तालियां बजाओ. हमारे समाज के झाकिर हुसैन है. बहुत बढ़िया, क्या बात है. तुमच्या टाळ्यानं कलाकार पुन्हा जिवंत होतो बरं.
Hello hello.
हो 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 आ, हो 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 आ, मी पाहिली ती माऊली, मी पाहिली ती माऊली, ती माऊली मी पाहिली.
कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन करून उपस्थितांचे आभार राहुल सुरोशे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अंबाजोगाई शहर व परिसरात ज्येष्ठ नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर, युवक, महिला यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रमुख गायक राहुल सुरवसे, भीमशाहीर गौतम सरवदे, गायक महादेव भालेराव, प्राध्यापक गौतम गायकवाड, जगन सरवदे अकादमीचे अध्यक्ष शंकर लोंढे, महादेव माने, रमाकांत वावळे, DN Ghobale, गायक बळीराम उपाडे, आकाश वेडे यांनी पुढाकार घेतला होता. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.